राजीनामा द्या राजीनामा द्या अरे देवेंद्र फडणवीसांचा टार्गेट बिहार देवेंद्र फडणवीसांचा टार्गेट बिहार देवेंद्र फडणवीसांचा टार्गेट बिहार या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस या राज्याचा कायदा सुव्यवस्थेचा कारभार पाहण्यासाठी असमर्थ आहेत असं आमचं थेट म्हणणं आहे जेव्हापासून पुण्यामध्ये किंवा राज्यात देशात भाजपची सत्ता आली तेव्हापासून पुण्यातलं गुन्हेगारीकरण वाढलंय पुण्यातल्या दर महिन्याचे आठवडे असे असतात की एखादा आठवडा असा येतो की रोज एक मटर होतो एखादा आठवडा असा येतो की रोज दोन किंवा तीन मटर होतात कुठेतरी भाजपनी जे गुन्हेगार पोचले आहेत त्याच्यामुळं पुण्याची उतरती काळा आली लागलेली आहे या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस या राज्याचा कायदा सुव्यवस्थेचा कारभार पाहण्यासाठी असमर्थ आहेत असं आमचं थेट म्हणणं आहे कुठेतरी ते काय आमदार पळून जाऊ नये म्हणून गृहमंत्र्यांनी ताब्यात ठेवण्याच्या नादामध्ये महाराष्ट्राचा आणि पुण्याचं वाटोळ होतं असं आमचं म्हणणं आहे नगरसेवक आणि जास्तीत जास्त आमदार निवडून जाण्याच्या भानगडीत या नका इथल्या पुण्यातल्या किंवा नका राज्यातल्या इतर शहरातल्या नका त्यांच्या भाजपच्या नेत्यांनी ते जे गुन्हेगार त्या पोचलेत ज्या गुन्हेगारांना बळ दिलं पोलिसांवर दबाव आणलाय आहे त्याच्यामुळे आजची परिस्थिती आहे कालचा मर्डर हा एकूण भर एका भर चौकात टिळक म्हणजे बारी बाजीराव रोडला झालेला आहे ज्याच्यातून एकूणच पुण्यातली आता सोळा सतरा वर्षाची मुलं सुद्धा गुन्हेगार होण्यापासून वाचलेली नाहीत किंवा सुटलेली आहेत असं विदारक चित्र आहे आज पुण्यात भाजपचे सहा आमदार आहेत भाजपचा खासदार केंद्रीय राज्यमंत्री आहेत खुद्द केंद्रीय राज्यमंत्री का मुरीधरजी मोळ यांच्या कार्यकर्त्यांचे काय मारामारे झालेले आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांना त्या संदर्भामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी त्यांना नाही का त्याच्यावर सुद्धा वार झालेला आहे आणि हे सगळं होत असताना आज सगळ्या गोष्टी म्हणजे एकीकडे केंद्रीय राज्यमंत्र्यांचा पुण्याच्या खासदाराचा राईट हँड सुद्धा या ठिकाणी सुरक्षित नाही याचा अर्थ क्लिअर आहे भाजपने जी गुन्हेगारी त्या सांभाळली पोचली तीच आता भाजपच्या अंगल्याट येते पण त्यांच्या येऊ नये तर नाही आमचं पुणे या ठिकाणी गुन्हेगारीकरण पुण्याचं गुन्हेगारीकरण होतंय पुन्हा आहे ही परिस्थिती आहे म्हणून राज्याचे मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा त्यांनी आता खुशाल नका देशभर प्रचाराला फिरावं पण आम्हाला या ठिकाणी निश्चिंत का जगणं चांगलं करण्याकरता आमची सुटका करा एवढी आमची विनंती राहील मुळातच मान्य पोलीस आयुक्त पुणे शहरात आल्यापासून ज्या पद्धतीचे स्टंट झाले ज्या पद्धतीने मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना बोलून हजेरी झाली त्यानेत्र असं कुठून पुणेकरांना वाटत होतं की त्या ठिकाणी पुणे शांत राहील पण एकूणच मागच्या दोन अडीच वर्षाचा जर इतिहास तपासला तर प्रचंड गुन्हेगारी वाढलेली आहे आणि मला असं वाटतं की आता आम्ही पुणे शहर पोलिसांनाही नका त्या ठिकाणी नावं ठेवत आहे कुठंतरी शहर पोलिसांवरच राज्य सरकारचा दबाव असेल खुद्द सीएम नका देवेंद्र फडणवीसांना असं वाटत असेल की मी जर गुन्हेगार नका तुरुंगात टाकले तर मात्र या ठिकाणी माझे नका नगरसेवक आमदार जास्त निवडून येणार नाही कारण की त्यांचे नगरसेवक आणि आमदार निवडून आणण्याकरता सगळ्यात जास्त टोळ्या ह्या भाजपच्या ताब्यात आहेत आणि म्हणून या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा नका कुठेतरी नका पश्चाताप करायचा असेल आणि पुणेकरांना नका त्या ठिकाणी कुठेतरी नका अभय द्यायचा असेल त्यांना जर नका कुठेतरी रिलॅक्स करायचा असेल तर या ठिकाणी देवेंद्र फडणुसांचा राजीनामा हेच या राज्याचं पुणे शहराचं एक समाधानकारक उत्तर आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका